नमस्कार मित्रांनो, मी गोपीचंद कोळी, Creative Gopi या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. शैक्षणिक वर्ष 2024-25 यामध्ये जे RTE अंतर्गत 25% राखीव जागेवरती मुलांना प्रवेश दिला जातो, याचा ऑनलाईन फॉर्म सध्या सुरू झालेला आहे. RTE अंतर्गत जे आर्थिकदृष्ट्या दुर्बल आहेत अशा प्रवर्गातील मुलांना शैक्षणिक प्रवाहात आणण्यासाठी खाजगी शाळांमध्ये 25% प्रवेश प्रक्रिया ही राखीव ठेवली जाते. याचीच प्रक्रिया आता सुरुवात झालेली आहे. 16 एप्रिल 2024पासून हे फॉर्म ऑनलाईन पद्धतीने भरण्यास सुरुवात झालेला आहे आणि याचा जो शेवटचा तारीख आहे तो 30 एप्रिल 2024 आहे. आणि यावर्षी RTE अंतर्गत जे 25% राखीव जागेवरती प्रवेश दिला जातो, यामध्ये नियमात थोडंफार बदल करण्यात आलेले आहेत. ते नियम कोणते आपण जाणून घेऊया. तत्पूर्वी तुम्ही जर चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक अँड शेअर करायला विसरू नका. मित्रांनो, RTE अंतर्गत जे प्रवेश प्रक्रिया दिलं जातं आहे ते पूर्वीपेक्षा आता थोडं नियमात थोडं बदल आहेत. आपण ज्या ठिकाणी लोकेशन देतो आहे त्या लोकेशनपासून किमान 1 किलोमीटरपर्यंत तरी कुठलीही शाळा असू नये आणि शाळा जर नसेल तरच आपल्याला जो RTE अंतर्गतचा जो फॉर्म आहे तो ग्राह्य धरला जाणार आहे आणि लॉटरीमध्ये आपलं पाल्याचा नंबर लागणार आहे. आणि ज्यावेळी आपण पालक मुलांचा जो ऑनलाईन फॉर्म करता त्यावेळी काही सूचना RTE अंतर्गत प्रकाशित करण्यात आलेल्या आहेत. त्यामधले नेमके कोणते महत्त्वाचे सूचना आहेत ते आपण पाहूयात. या ठिकाणी जे पालकांकरिता सूचना आहेत हे सूचना या ठिकाणी पहा. पहिला जो आहे, आता 16 एप्रिलपासून हे अर्ज भरण्यास सुरुवात झालेला आहे. फॉर्म भरण्याच्या अगोदर त्यांनी हे सूचना तुम्हाला वाचण्यास शासनाच्या माध्यमातून सूचित करण्यात आलेलं आहे. पालकांनी अर्ज भरताना आपल्या निवासीचा जो पूर्ण पत्ता आहे आणि गुगल लोकेशन आहे पुन्हा पुन्हा तपासावे आणि पूर्ण अर्ज बरोबर असल्याची खात्री झाल्याशिवाय अर्ज सबमिट करू नये. तिसरा जो आहे, आपल्या बालकांचा अर्ज भरत असताना जन्मदाखल्यावरील जन्मदिनांक लिहावा. आणि जो चौथा जो आहे तो आहे 1 किलोमीटर अंतर ते 1 किलोमीटर ते 3 किलोमीटर अंतरात शाळा निवडत असताना कमाल 10 शाळांचे निवडावे. पाचवा जो नियम आहे, अर्ज भरत असताना आवश्यक कागदपत्रे पालकांनी तयार ठेवावेत. लॉटरी लागली आणि कागदपत्रे नसतील तर प्रवेश रद्द होऊ शकतो, याची नोंद घ्यावी. आता सहावा जो सूचना आहे, अर्ज भरून झाल्यानंतरनं जर तो चुकला आहे असे समजल्यास तर पहिला अर्ज सबमिट करण्यापूर्वी डिलीट करावा आणि नवीन अर्ज भरावा. आणि सातवा जो आहे, एका पालकाने आपल्या बालकांसाठी डुप्लिकेट अर्ज भरू नये. एकाच बालकाचे दोन अर्ज आढळल्यास त्या बालकांचे दोन्ही अर्ज बाद होतील आणि ते लॉटरी प्रवेशमध्ये समाविष्ट केले जाणार नाहीत. आठवा जो सूचना आहे, अर्ज भरल्यावर पालकांना अर्ज क्रमांक, अर्जात लिहिलेले मोबाईल क्रमांक आणि अर्जाची प्रत जवळ लॉटरी प्रक्रिया होईपर्यंत जपून ठेवावा लागणार आहे. नवा जो आहे, अर्ज भरत असताना अर्जातील माहिती खोटे असल्यास अथवा चुकीचं आढळल्यास मिळालेले प्रवेश प्रक्रिया रद्द करण्यात येणार. दहावा जो आहे, अर्ज करताना पासवर्ड जर विसरल्यास रिकवर पासवर्ड यावर क्लिक करून तुम्ही रिसेट करू शकता. आणि 11वा जो आहे, यामध्ये RTE 25% प्रवेश प्रक्रिया 24-25 या वर्षाकरिता पालकांना ऑनलाईन अर्ज भरण्याची मुदत ते 30/4/2024पर्यंत राहणार आहे. आणि दिव्यांग बालकांचा अर्ज करण्यासाठी दिव्यांगाचे प्रमाणपत्र 40% आणि त्यापुढील ग्राह्य धरण्यात येणार आहे. सन 24-25 या वर्षाकरिता निवासी पुरावा म्हणून गॅस बुक जे पूर्वी देत होते ते रद्द करण्यात आलेलं आहे. आणि सन 2024-25 या वर्षाकरिता निवासी पुरावा म्हणून बँक पासबुक दिल्यास फक्त राष्ट्रीयकृत बँकेचंच पासबुक आता ग्राह्य धरलं जाणार आहे. लोकेशन चुकी होऊ नये म्हणून गुगलवर आपला पत्ता टाकून ते लॅटिट्यूड आणि लँगिट्यूड प्रवेश अर्ज टाकण्यास लोकेशन चुकणार नाही. अक्षांश रेखांश जरी तुम्ही टाकून सेट केलात तर ते तुमचं लोकेशन चुकणार नाही. सर्वात महत्त्वाचं म्हणजे बालकांचा जन्मतारखेबाबत अथवा दिव्यांग बालकांचा अर्ज भरत असताना जन्मतारखेबाबत काही समस्या असल्यास त्यांनी दिलेल्या मेल IDवरती त्वरित मेल टाकायचा आहे. मित्रांनो, RTE 25% प्रवेश प्रक्रिया संदर्भात सविस्तर याबाबत अजून माहिती असलेली साईटची लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये मी देतो, त्या ठिकाणी क्लिक करून सविस्तर माहिती वाचू शकता. यासाठी कोणकोणते कागदपत्रे लागतील याचीही माहिती या संकेतस्थळावर उपलब्ध आहे. संकेतस्थळ पण कोणतं आहे ते सांगतो. www.mhsheti.com या संकेतस्थळावर गेल्यानंतर RTE असं टाईप सर्चमध्ये करा, त्या ठिकाणी तुम्हाला RTE संदर्भात सर्व आर्टिकल्स वाचायला मिळतील. सविस्तर मुद्देसूद माहिती यामध्ये दिलेला आहे. व्हिडिओ खूप मोठा होईल त्यासाठी हा व्हिडिओ शॉर्टमध्ये देतोय. RTE संदर्भात असलेल्या सर्व माहितींचे लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये देतोय, त्या ठिकाणी क्लिक करून तुम्ही वाचू शकता. हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर इतर मित्रांना नक्की शेअर करा. हा व्हिडिओ इथंपर्यंत पाहिला त्याबद्दल धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.